स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
मराठवाड्यातील बंजारा लमानी समाजास हैद्राबाद गॅझेटियर एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा लागू करावा या प्रमुख मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. संघटनेचे अध्यक्ष दशरथ प्रभाकर राठोड यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनात राजेश जाधव, नंदाताई राठोड, शुभम जाधव, कार्तिक चव्हाण, गणेश चव्हाण, कैलास चव्हाण, राजूदास पवार आणि किरण राठोड यांच्यासह अनेक कार्यकर्ते आमरण उपोषणास बसले आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्षे उलटूनही बंजारा समाजाला त्यांच्या संविधानिक हक्कापासून वंचित ठेवले गेलंय. एकोणीसशे त्रेपन्न पासून समाज सातत्याने मागणी करत आहे, मात्र शासनाने गांभीर्याने दखल घेतली नाही अशी खंत यावेळी व्यक्त केली आहे. हैद्राबाद गॅझेटियरच्या आधारे मराठा समाजाला आरक्षण मिळाले, त्याप्रमाणेच बंजारा समाजालाही त्याचा लाभ मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली असून जर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शासनाने मागणी मान्य केली नाही तर संपूर्ण मराठवाड्यात हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. स्वदेशी न्यूजसाठी अजमत पठाण, परभणी.
समाजाला माझी एक आव्हान आहे. मराठवाड्यातील तमाम बंजारा समाजाला माझं आव्हान आहे. आज तीन दिवस झाले आमचे दशरथ भाऊ आणि त्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी उपोषणास बसलं आहे. मराठा समाजा हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलं, तसंच हैदराबाद गॅजेटियर बंजारा लमाणी समाजाला सुद्धा मराठवाड्यातील बंजारा समाजाला लागू करण्यात यावे अशी आमची महाराष्ट्रातील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांना माझा हात जोडून विनंती आहे. सर्व महाराष्ट्रातील बंजारा समाजाची विनंती आहे की त्यांनी या मराठवाड्यात, या महाराष्ट्रात जी चळवळ चालू झालेली आहे हैदराबाद गॅजेटियर लागू करावं म्हणून, त्या हैदराबाद गॅजेटियर लागू करून आम्हाला जे संवैधानिक अधिकार आहेत, आम्ही जे त्रेसष्ट वर्षापासून आज आम्ही त्याच्या प्रतीक्षेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज आज वर्षानुवर्ष या मागणीसाठी पाठपुरावा करत आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू माननीय डॉक्टर रामराव महाराज यांनी सुद्धा माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे, भारताचे पंतप्रधान यांच्याकडे सुद्धा जाऊन मागणी केली. त्यांनी आश्वासन दिलं मोदी साहेबांनी की बा तुमची मागणी आम्ही पूर्ण करू. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईब्समध्ये आम्ही त्यांना त्यांची सवलत देऊ. आणि आता येणाऱ्या नंगारा कार्यक्रमासाठी फडणवीस साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आहे की शेड्यूल ट्राईब्सची तुमची जी मागणी आहे ती मागणी आम्ही अंमलात आणू. आमची एकच विनंती आहे, मराठवाडा आता हा गॅजेट लागू केला आहे, त्या गॅजेटनुसार मराठवाड्यातील बंजारा समाजांना जी हैदराबाद गॅजेट लागू केले ती तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी आणि जी आर काढावा अशी आमची एक विनंती आहे.